सगळ्यात आपल्या सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे पंढरपूर तालुक्यातला आपला MIDCचा प्रश्न आहे. हा प्रश्न MIDCची आता संयुक्तिक मोजणी पूर्ण झाली आहे आणि संयुक्तिक मोजणी पूर्ण होऊन त्या शेतकऱ्याला त्यांच्या खात्यावरती पैसे टाकून जमिनीचा ताबा घेणं एवढंच राहिलंय. ह्या खात्याचे मंत्री या ठिकाणी उदयजी सामंत साहेब यांना दावोसला जायच्या अगोदर म्हणजे मागच्या 15-3 आठवड्याखाली मी भेटलो, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की असं असं आहे दादा, माझ्या लक्षात आहे की 100% अधिवेशनाच्या काळाच्या आत त्या शेतकऱ्यांना आपण पैसे देऊन MIDCची स्थापना मुहूर्तपेढ ही 100% करू, एवढं आश्वासन त्या मंत्री महोदयांनी सुद्धा आपल्याला दिलेलं आहे. आणि नक्कीच अधिवेशनाच्या काळामध्ये त्या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत, पालकमंत्री जयाभाऊ आहेत, त्या सगळ्यांनी आणि मालकांनाही आम्ही त्या ठिकाणी बोलवून नक्कीच उदयजी सामंत साहेबांना अजून एकदा सांगून काय लागलं तर एखादी बैठक लावून लवकरात लवकर आपल्या MIDCची कारवाई आपण पूर्ण करून या MIDCची मुहूर्तमेढ लावून इथल्या युवकांना त्या ठिकाणी रोजगार आणि इथले युवक उद्योजक झाले पाहिजेत एवढ्याकरता आम्ही 100% प्रयत्न करू आणि केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, एवढंच आपल्याला या निमित्तानं आश्वस्त करतो. आज मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून अनेक गावांना आता या दोन्ही गटातील रस्त्यांना सगळ्यात आपल्या प्रामुख्याने रस्ता म्हणजे या ठिकाणी कासेगाव तावशी या रस्त्यासाठी सुद्धा 7 कोटी 71 लाख रुपयाचा निधी देऊन काम सध्या प्रगतीपथामध्ये आहे. यामध्ये 5 किलोमीटर कॉन्क्रिटीकरण आहे. बजेटमध्ये मधून सुद्धा आपण कासेगावमधील बरीचशी प्रमुख रस्ते मालक सुरुवातीला आमदार असताना त्यांच्याही फंडातनं माझ्या फंडातनं सुद्धा बरेचसे रस्ते सुद्धा या आपल्या कासेगाव आणि या भागातील परिसरामध्ये सुद्धा बरेचसे रस्त्याचं आपण त्या रस्त्यावर गेल्या 20-20 25-25 वर्ष म्हणजे एक खडीच पाटी पडली नव्हती, अशा रस्त्यांना सुद्धा त्या ठिकाणी डांबरीकरण आणि कॉन्क्रिटीकरण करण्याचं काम आपण करतोय. कासेगाव शेटफळ रस्ता सुद्धा 3 कोटी 20 लाखाचा आहे. आपला टाकळी कासेगाव अनवली हा आपला बायपास सुद्धा रस्ता त्या ठिकाणी त्यावेळेला आपण सगळ्यांनी मिळून आंदोलन केलं होतं आणि आंदोलन केल्यानंतर पालकमंत्री महोदय आणि त्या खात्याचे मंत्री आमचे शिवेंद्र बाबा भोसले यांना या ठिकाणी सांगितल्यानंतर तात्काळ जेवढं 11 कोटी रुपये या कामांना दिलं आणि राहिलेले 20 कोटी रुपये सुद्धा आपल्याला देऊन हा रस्ता 100% पूर्ण करतोय. आणि हा रस्ता पूर्ण करून या ठिकाणी एवढ्यावर आपण थांबत नाही. हा मालक याच्यावरती मालक या रस्त्याला आता या रस्त्यासाठी नॅशनल हायवे सुद्धा वर्ग करायचं चालू आहे आणि नॅशनल हायवेला वर्ग करून PWDने सुद्धा ह्या रस्त्याला पॅरलल रस्ता केलाय. बऱ्याचशा लोकांनी आपल्याला या ठिकाणी आपला शक्तिपीठ जो आपल्यातून गेला होता, परंतु आता ह्याच्यापासून देगावपासून मुंडेवाडी, मुंडेवाडी अनवली म्हणजे रांजणीचा काही भाग येतोय, अनवली करून असा हा बायपास हा नॅशनल हायवेकडून जवळजवळ 500 कोटीचं इस्टिमेट हे सुद्धा केंद्रामध्ये गेलेलं आहे. आणि PWD कडून सुद्धा असा सेम पॅरलल रस्ता आहे, तो आपल्या या बायपासला जोडणारा परत 500 कोटीचा रस्ता आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्याकडून 500 कोटीचा हा पॅरलल रस्ता आणि केंद्र सरकारकडून सुद्धा गडकरी साहेबांच्याकडून 500 कोटीचा हा रस्ता, हा दोन्ही रस्ते हा 4 लेनिंगचं काम येणाऱ्या काही दिवसामध्ये हे सुद्धा आपण 100% चालू करतोय. आणि त्यामध्ये सुद्धा जसं शक्तिपीठाला आपण सगळ्यांनी म्हटलं की आमच्या जमिनी गेल्या पाहिजेत, ही जसं रेटा तुमचा होता, आता PWD बी त्या ठिकाणी ॲक्विजिशन करणार आहे आणि नॅशनल हायवे सुद्धा नवीन जागेवरून नवीन रस्ता हा ॲक्विजिशन करणार आहे. त्यामुळं आता त्यावेळेला सुद्धा असाच रेटा आपण शेतकऱ्यांनी सुद्धा ठेवला पाहिजे आणि त्याचा रूट मालक आपल्याकडे आता आपल्याला बसून त्याचा रूट सुद्धा आपल्याला तयार करावा लागेल. म्हणजे कुठल्या ह्याच्यातून आपल्याला कशा पद्धतीनं रूट घालवायचा तो सुद्धा या ठिकाणी केंद्राकडून माहिती मागवली आहे. आपल्याला इलेक्शन झाल्यानंतर बसून तो रूट सुद्धा आपल्याला तयार करायचा आहे आणि नक्कीच त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा मोबदला चांगल्या पद्धतीने मिळेल अशा पद्धतीचा त्या ठिकाणी प्रकल्प आपण उभा करतोय. आज काशीगाव ते शेटफळ हे सुद्धा 3 कोटी 20 लाखाचं आपण काम करतोय. काशीगाव ते तावशी 1 कोटी 20 लाखाचा आहे. काशीगाव टाकळी विसावा रस्ता 1 कोटी 20 लाखाचा आहे. मला वाटतं आता ही वाचोस तर 2-3 पानं आहे सगळ्या गावातली. हे कामाची यादी, हा कामाची यादी वाचोस तर बराचसा वेळ जाईल. आपल्याला आपण बघितलंय की या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये त्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली मी आणि प्रशांत मालकांनी या भागातील अनेक कामं, मग काही ग्रामपंचायत कार्यालय असतील, संविधान भवन असेल, सभा मंडप असेल, रस्ते असतील, अनेक रस्त्यांना या ठिकाणी गेल्या कित्येक वर्षापासून न्याय मिळाला नव्हता. परंतु आज या ठिकाणी निधीची कुठल्याही पद्धतीची आपल्याला या ठिकाणी म्हणजे कमतरता भासली नाही. अशा पद्धतीनं भरपूर या ठिकाणी निधी देण्याचं काम आपण करतोय आणि एवढा निधी देऊन सुद्धा अजून बरीचशी कामं प्रलंबित आहेत. त्यामुळं काही घाबरायचं कारण नाही. आता पालकमंत्री येणार आहेत. पालकमंत्री आल्यानंतर DPDCला सुद्धा पालकमंत्रीच त्याचे अध्यक्ष आहेत आणि ह्या जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या सुद्धा त्या ठिकाणी कुणाच्या अखत्यारीत येतात?
ग्रामविकास खात्याच्या, आणि त्याचे मंत्री सुद्धा आपलेच पालकमंत्री आहेत. त्यामुळं जिल्हा परिषद पंचायत समितीला या सगळा जर विकास निधी कुठनं मागा, पण भोसले साहेबांचं मी जर अर्धवट ऐकलं, तुम्ही उगाच त्याच्या याच्या मागं लागत बसू नका. कारण डीपीडी एक तर जिल्हा परिषद पंचायत समितीला निधी कुठनं येणार आहे, एक तर डीपीडीसी नसेल ग्रामविकासमधनं, काय 25-15 असेल, 30-54 असेल, काय 50-54, या कुठले हेड असतील किंवा PMJSY, CMJSY, हे रस्ते हे सगळे पालकमंत्र्याच्याच अंडर आहेत. मग पालकमंत्री या ठिकाणी निधी देत असताना मग आपल्याला विचारणार आहे का त्यांना विचारणार आहे? त्यामुळं पुढच्याचा काय उपयोग होणार नाही, लय नादाला लागायची भानगड पडायची नाही. आपला हरिभाऊ गरीब माणूस आहे, त्या हरिभाऊला त्या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये पाठवायचं आहे. आणि आमचे भैया आणि आमच्या कराळीताई आणि आमच्या दुर्गाताईला सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला जिल्हा परिषदला पाठवायचं ना, आमच्या कराळीताई आणि भैयाला सुद्धा पंचायत समितीमध्ये पाठवायचं आहे, जेणेकरून आपल्याला आलेला निधी हा डायरेक्ट पंचायत समितीकडून गावाकड आणि आपल्या त्या ठिकाणी असणाऱ्या घराच्या असणारा रस्ता असेल किंवा सभा मंडप असेल याकरता आपल्याला डायरेक्ट लाईन पाईपलाईन पाहिजे. म्हणून आपण बाकी काही विचार करायचा नाही, आपल्याला कबशी आणि कमळ या दोन्ही उमेदवाराच्या पाठीमागे भक्कमपणे आपण उभं राहायचं आहे. आज या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो, बरीचशी कामं या निमित्तानं करत असताना आपल्यावरती टीका टिप्पणी होतात आणि टीका टिप्पणीची आता मी लय मागं लागत नाही, कारण विकास कामांच्यावर त्यांनी टीका टिप्पणी करायची ना आम्ही विकास कामं करायची. आम्ही त्यांच्या टीका टिप्पणीला आतापर्यंत विकास कामाच्या दृष्टीनंच आम्ही त्या ठिकाणी उत्तर देत आलो, परंतु आता बऱ्याच वेळाला जरा बालिशपणा त्यांचा जास्तच वाढत चाललाय, त्यामुळं काही वेळेला जरा चिमटा बी काढावा लागतोय. कालच्या सभेत सांगितलं, लहान पोराला कुठं बोलतेत का? अरे लहान पोरं म्हणजे पोरं तुम्हाला बी आहेत, मला बी आहेत. आपल्याला कुठं वाटतंय का हो आपल्या पोरांनी बाबा लहान मुलांना 10-11 वर्षाचं पोरगा आहे राजकारणात असं करावं असं दंड थोपटावं किंवा कुठं चौकात जाऊन एकमेकाला मारामारी करा, वाटतं आपल्याला? आपलं पोरगं शिकलं पाहिजे, आपलं पोरगं त्याच्या पायावर उभारलं पाहिजे, चार पैसे कमवले पाहिजेत, चार माणसं कमवली पाहिजेत आणि मग पैसे मिळवून घर सांभाळून गाव सांभाळून मग करत बस राजकारण, कोण नाही म्हणतं. ह्याला संस्कृतीचा भाग आहे, परंतु ह्या संस्कृती सोडण्याचं काम या ठिकाणी आज जे झालंय ते चुकीचं आहे. आपण सगळ्यांनी मीडियाच्या माध्यमातून बघितलंय त्यांच्या टीका टिप्पणी कशा पद्धतीने असतात, परंतु एवढ्या टीका टिप्पणी एवढ्या जोरावर जायला, अहो हार जीत ही सगळ्यांना बघितले, जय पराजय, जय बी पचवणं पराजय पचवणं हेही शिकलं पाहिजे. आज एवढा या ठिकाणी गुलाल उधळला, एवढा या ठिकाणी नगरपालिकेला गुलाल उधळला, एवढी मिरवणूक काढली. मला एक सांगा, नगरपालिकेमध्ये 36 नगरसेवकापैकी 25 नगरसेवक त्यांची पडलेत, 25 आपले आलेत. मग तू मिरवणूक काढली, गुलाल उधळला, तुझी 25 पडली म्हणून काढला का? त्या 25 पडलेल्या त्यांनी काय करायचं? म्हणजे तुझ्या अंगावर गुलाल पडला का, आम्ही काय कसं का असं ना, मग तुझ्या गुलालाच जायचं का? हे बी बघितलं पाहिजे. आज निम्म्यापेक्षा जास्त त्याची लोक पडलीत. मंगळवेढ्यात सुद्धा तशीच अवस्था आहे. 200 मतांना आमचा नगराध्यक्ष पडला, 20 पैकी 11 नगरसेवक आमचे आलेत, 11 पडलेत. आणि गुलालाची उधळण, आम्ही असन, आम्ही संपणार नाही, कोण संपू शकत नसतं, हे चालू आहे त्याचं. अरे बाबा, कोण कोणाला संपवत नसतं. राजकारणात संपवणार म्हणजे ही मायबाप जनता आहे. आणि मायबाप जनता ज्या वेळेला लक्षात येईल, तुझा उन्माद अशा पद्धतीनं जर असेल तर तुला घरी बसवल्याशिवाय या ठिकाणी जनता गप बसणार नाही, एवढं या निमित्तानं आपल्याला सांगतो. आणि त्यांनी टीका टिप्पणी अवश्य करावं. आज त्यांच्याकडे मुद्देच नाहीत. मला एक सांगा, आज आपण राजकारण करतो कशासाठी? राजकारण आपण एवढ्यासाठीच करतो, आपल्या गावातली सभोवतालची माणसं, आपल्या भागातल्या माणसाचं अर्थकारण चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे, भौतिकदृष्ट्या त्याला चांगल्या सेवा सुविधा मिळाल्या पाहिजेत, रस्ते मिळालं पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे, वीज व्यवस्थित मिळालं पाहिजे, एवढ्यासाठी आपण राजकारण करतो. मग मला एक सांगा, कुठल्या गोष्टी या ठिकाणी आतापर्यंत पूर्ण केलेल्या आहेत? नीरा भाटघरचं ज्या वेळेला पाणी धरणामध्ये पाणी कमी होतं, पाण्याची कमतरता होती, परंतु आपल्या का तुम्ही आठवतंय का बघा, त्यावेळेला उन्हाळ्यामध्ये पाण्याची कमतरता होती, आपण रस्ते फोडू फोडून त्या ठिकाणी आपण पाणी घेतलं. त्यावेळेला सगळे अधिकारी त्यावेळेला सांगत होते, पण एका अधिकाऱ्याला मी बोलू दिलं नाही. ज्याला जेवढं शेतकऱ्यांना पाणी पाहिजे तेवढं रांजणीपासून आपल्या खर्डीपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना पाणी देण्याचं काम केलं बंधूंनो. मग आज आपण या सगळ्या गोष्टी बघत असताना काल परवा सांगितलं, मंगळवेढा तालुक्यातल्या आमच्या आंधळगाव गणातला म्हणजे संत चोखामेळा नगर गणातला या ठिकाणी एका पंचायत समितीच्या उमेदवारांना आम्हाला पाठिंबा दिला त्यांच्याकडच्या. आदल्या दिवशी दुपारी मालक आमची चर्चा झाली. दुपारी चर्चा झाल्यानंतर सांगितलं की थांबा म्हणले, आमच्या नेत्याला विचारतो. मग नेत्याने काही त्यावेळेला फोन उचलला नाही. मग म्हणले सगळी गावात तिथल्या भागातली 4-5 गावची नेते मंडळी त्यांच्या पार्टीची गोळा झाली, सगळे कार्यकर्ते गोळा झाली, तो असं काय करू नको. ती म्हणलं लावा फोन नेत्याला.
म्हणजे आज दुपारपासून फोन लावतो ते, आज रात्र गेली, उद्या दिवस गेला आणि उद्या संध्याकाळपर्यंत भादराने एकाचा सुद्धा कोणी फोन उचलला नाही. ती सगळी माझ्याकडे आली, दादा हे आमचं आता डोक्यावरून पाणी गेलंय म्हणले. अहो मी उमेदवार आहे, ही आमची प्रमुख लोक आहेत, ह्या लोकांचं जर फोन उचलत नसेल तर सर्वसामान्य लोकांची काय अवस्था झाली असणार आहे. म्हणून त्यांनी इमिजिएट तिथल्या तिथं आम्हाला पाठिंबा दिला आणि पाठिंबा देऊन त्या ठिकाणी तो गट सुद्धा आमचा त्या ठिकाणी मोकळं केलेला आहे. मंगळ्याची काही चिंता करायची नाही. 4 जिल्हा परिषद आहेत आणि 8 पंचायत समिती आहेत, त्या ठिकाणी खातं सुद्धा उघडू देणार नाही, एवढं आपल्याला या निमित्तानं सांगतो. आज पंढरपूर तालुक्यात सुद्धा आपल्या 8 जिल्हा परिषद आणि 16 पंचायत समिती आहेत. कल्याणराव चेअरमन साहेब आमचे तिकडं त्या निमित्तानं बघतात, मालकी दिवस रात्र त्या ठिकाणी प्रचारात आहेत. आपण या निमित्तानं आपण या आलेले सगळ्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना विनंती आहे, आपण सुद्धा येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये आपण स्वस्थ बसायचं नाही. आपल्या गटातला प्रचार करून इतर गटामध्ये कुठं पाहुणे रावळे कोण असतील, मित्र कंपनी, आपल्या व्यवहारातले संबंधातले, या सगळ्यांना फोनद्वारे किंवा आपण समक्ष जाऊन भेटून आपल्या या ठिकाणी कमळ आणि कपबशीला आपण मतदान केलं पाहिजे अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सांगावं. आणि आपल्या सगळ्यांना ही विनंती करतोय की आज येणाऱ्या 7 तारखेला आपण सगळ्यांनी कमळ आणि कपबशी या गटातील सर्व उमेदवारांना त्या ठिकाणी आपण भरघोस मतांनी निवडून द्यावं, त्यांना मतरूपी आशीर्वाद द्यावा. आणि त्या आमचे भैया कराळेताई, दुर्गाताई आणि आमचे हरिभाऊ यांच्या चिन्हासमोरील आपण चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी त्यांना निवडून द्यावं एवढी विनंती आपल्याला करतो आणि थांबतो.